नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. I P एलच्या अठराव्या मोसमात आज डबल हेडरचा थरार रंगणार आहे. या डबल हेडरमधील पहिल्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स आमने सामने असणार आहेत. अजिंक्य रहाणे याच्याकडे के के आरच्या कर्णधारपदाची धुरा आहे, तर ऋषभ पंत एल एस जीचं नेतृत्व करणार आहे. दोन्ही संघांचा हा या मोसमातील पाचवा सामना आहे. दोन्ही संघांनी याआधी दोन सामने जिंकले आहेत, त्यामुळं दोन्हीही संघांमध्ये या मोसमात तिसरा विजय मिळवण्यासाठी चुरस पाहायला मिळणार आहे. I P एलच्या रोमांचक सामन्यांच्या मालिकेत आज मोहालीमध्ये एक ऐतिहासिक सामना होणार आहे. सहा वर्षांनंतर पंजाब किंग्ज आणि चेन्नई सुपर किंग्ज हे संघ पुन्हा एकमेकांसमोर येतील. हा सामना मुल्लानपूर येथील नव्यानं बांधलेल्या महाराजा यादविंद्र सिंह आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये खेळला जाईल. शनिवारी राजस्थान रॉयल्सकडून पराभव पत्करावा लागलेल्या पंजाब किंग्ज समोर आता घरच्या मैदानावर पुनरागमन करण्याचं आव्हान आहे. तसंच दिल्ली कॅपिटल्सकडून पराभव पत्करल्यानंतर चेन्नई संघही विजयाच्या शोधात मैदानात उतरेल. अशा परिस्थितीत दोन्ही संघांवर जिंकण्याचा दबाव स्पष्टपणे दिसून येईल. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं मुंबई इंडियन्सवर I P एलच्या अठराव्या मोसमातील विसाव्या सामन्यात बारा धावांनी मात केली. आर सी बीनं मुंबईला विजयासाठी दोनशे बावीस धावांचं आव्हान दिलं होतं, मात्र मुंबईला नऊ गडी गमावून वीस षटकांत दोनशे नऊ धावाच करता आल्यात. आर सी बीनं या विजयासह दहा वर्षांची प्रतीक्षा संपवली आहे. आर सी बीनं वानखेडे स्टेडियममध्ये दोन हजार पंधरा नंतर पहिल्यांदा विजय मिळवला आहे. इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या विसाव्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा स्टार फलंदाज विराट कोहलीनं मुंबई इंडियन्स विरुद्धच्या सामन्यात एक नवा विक्रम रचलाय. कोहलीनं आपल्या टी ट्वेंटी क्रिकेट कारकिर्दीत तेरा हजार धावा पूर्ण केल्यात. अशी कामगिरी करणारा तो पहिला भारतीय फलंदाज ठरलाय. I P L दोन हजार पंचवीस दरम्यान क्रिकेट साऊथ आफ्रिकानं वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी त्यांच्या सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट यादीची घोषणा केली आहे. यात दोन प्रकारे विभागणी करण्यात आली आहे, ज्यामध्ये सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट आणि हायब्रिड कॉन्ट्रॅक्ट यांचा समावेश आहे. सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट यादीत अठरा खेळाडूंचा समावेश आहे. यात वन डे संघाचा कर्णधार टेम्बा बाउमाला स्थान मिळाले, तर हायब्रिड कॉन्ट्रॅक्टमध्ये डेव्हिड मिलर आणि रॅसी व्हॅन डर ड्युसन या दोन खेळाडूंचा समावेश करण्यात आला आहे. गुजरात टायटन्सचा वेगवान गोलंदाज इशांत शर्मानं सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध झालेल्या सामन्यात I P L आचारसंहितेचं उल्लंघन केल्याचं समोर आलंय. या चुकीबद्दल त्याला सामना शुल्काच्या पंचवीस टक्के दंड ठोठावण्यात आला. यासह त्याच्या खात्यात एक डिमेरिट पॉईंट देखील जमा झाला आहे.
लिलावात संघानं खरेदी केल्यानंतर माघार घेतल्यामुळे दोन वर्षांच्या बंदीच्या कारवाईला सामोरं जाणारा हॅरी ब्रूक आता इंग्लंडचा कर्णधार असणार आहे. इंग्लंड क्रिकेट बोर्डानं ब्रूकची वन डे आणि टी ट्वेंटी संघाच्या कर्णधारपदी नियुक्तीची घोषणा केली आहे. ब्रूक गेली वर्षभर वन डे आणि टी ट्वेंटी संघाचा उपकर्णधार होता. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या पाच सामन्यांच्या मालिकेत बटलरच्या अनुपस्थितीत त्यानं संघाचं नेतृत्व देखील केलं होतं. आता त्याची कर्णधारपदी औपचारिक निवड झाली आहे. मे महिन्यात इंग्लंडचा संघ वेस्ट इंडिज विरुद्ध वन डे आणि टी ट्वेंटी मालिका खेळणार आहे. ब्रूकसाठी पूर्णवेळ कर्णधार म्हणून ही पहिलीच मालिका असेल. इंग्लिश प्रीमियर लीग फुटबॉलमध्ये जेतेपदाच्या शर्यतीत आघाडीवर असलेल्या लिव्हरपूलला फुलहॅम विरुद्ध दोन तीन असा पराभव पत्करावा लागलाय. दुसरीकडे टॉटनहॅम विरुद्ध एक तीन असा पराभव पत्करल्यानंतर साऊथहॅम्प्टन इंग्लंडच्या अव्वल लीगमधून बाहेर पडणारा पहिला संघ ठरलाय. इतर सामन्यांमध्ये ओल्ड ट्रॅफर्ड इथं मँचेस्टर युनायटेड आणि मँचेस्टर सिटी गोलरहित बरोबरीत सुटलेत, तर चेल्सी आणि ब्रेंटफोर्ड यांनीही गोलरहित बरोबरीत सुटलेत. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.